नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार पहिला. तर महालक्ष्मीची पूजा कशी मांडायची, पूजाविधी कशी करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. स्वस्तिक काढलेले आहे, त्यावर हळदी कुंकू वाहून त्या स्वस्तिकाची पूजा करून घेतली आहे. पाट मांडला आहे, लाल वस्त्र अंथरले आहे पाटावर, छोटीशी रांगोळी काढली आहे. पूजा करायच्या अगोदर दिवा लावायचा आहे. कलशामध्ये हळद कुंकू, अक्षदा, सुपारी, एक नाणे वाहायचे आहे. कलशावर नारळ ठेवण्याच्या अगोदर या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. हिरवी पाने, पानांना पण हळद कुंकू व्हायचे आहे. पूजा करण्याच्या अगोदर आपण गणपती बाप्पाची स्थापना करतो, त्यासाठी गणपती बाप्पांना पंचामृताने आंघोळ घालून घ्यायची आहे आणि हळद कुंकू अक्षदा वाहून, फूल वाहून, धूपदीप धुपाने पूजा करून घ्यायची आहे गणपती बाप्पांची, विघ्नहर्त्यांची. कुठलेही कार्य सफल होण्यासाठी, चांगले पार पाडण्यासाठी आपण अगोदर गणपती बाप्पांची पूजा करतो. आता कलशावर नारळ ठेवून घेतले आणि नारळाची पूजा करायची आहे. नारळाला, कलशाला फुलं, धूप, दीप, अगरबत्ती व्हायची आहे. इथे महालक्ष्मी मातेला फोटोची स्थापना करून घेतली आहे आणि फळं, फुलं, खोबरे, बदाम आणि खारीक हे माझ्याकडे 5-5 फळं होती सगळी, मी ती ठेवलेली आहे. आपण आपल्या आवडीनुसार आणि शक्य असल्यावर जेवढे शक्य आहे तेवढे आपण घ्यायचे आहे. आणि धूपदीप, अगरबत्ती बत्तीने आरती करून घ्यायची आहे, ओवाळून घ्यायचं आहे महालक्ष्मी मातेला या पद्धतीने. आणि आपल्याकडे जी पोथी असते महालक्ष्मी मातेची ती पूजा करायची आहे, तिची मांडायची आहे तिथे ती.